BALRAJ BORSE presents.
तर गाईज नीरजनी खेकडा धरलेला आहे आणि पाहू पाहू शकता तुम्ही मुलं पडताय.
BALRAJ BORSE presents The day the lovers keep hate no day, all set I'm gray. Keep do your all to watch me welcome in B B's world. Boxes of B B T vlogs. Any
तर गाईज आत्ताच आपण पोचलो निसर्ग पर्यटन क्षेत्र मार्कंडेय पर्वत. वरती मार्कंड ऋषीचं मंदिर आहे आणि आता आपण सुरू करणार आहे. तुम्ही पाहू शकता इथून आपला रस्ता आहे, आपल्याला जायचं आहे तिकडे. आणि आजचं क्लायमेट एकदम भारी आहे. आणि हे वरती जे हे डोंगर दिसतात, हा किल्ला आहे रावळ्या जावळ्या त्यांचं नाव आहे. आणि काही नाही बकऱ्या आहे.
आणि इकडे फोटोशूट सुरू पण झालंय.
तर गाईज इकडे वाघोबा दादाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी वाघांचा बिबट्यांचा वावर पण असतो नेहमीच, तर थोडे काळजीपूर्वक लक्ष देऊन चालायचं.
अरे गौऱ्या एवढा वाईट नको करू.
इकडे पर्वताच्या पायथ्याशीच महादेवांचं सुंदर असं मंदिर आहे आणि शेजारूनच पायऱ्या आहे वरती चढायला. तर आपण आता मार्गक्रमण करू. तर गाईज आपण चढायला सुरुवात केलेली आहे.
तो काळा काळा पान.
उन्मेष आणि संकेत पुढे गेले असं ते सांगायला लावताय, बघून घ्या त्यांना. तर गाईज आम्ही थांबलोय कारण दम लागलाय आणि संकेतची वाट पाहत थांबलो होतो, मागे राहून गेला होता. बसलो इथे थोडा वेळ,
इकडे सांगू.
अजून तीन डोंगर पार करायचे,
तीन डोंगर.
जाऊ आपण पुढे. आलो रे आलो, आपल्याला अजून तिकडे जायचंय पुढे.
त्याच्यामुळे जास्त आहे हो. कधी नव्हत परमिशन भेटत.
या रस्ता पाहू शकता पूर्ण दगड आहे, दगडावरनं चाललो आणि ऊन पण खूप आहे. क्लायमेटली भारी आजचं, पण ऊन आलं नसतं ना ऊन दमलं नसतं. संकेत मागे राहिला त्यासाठी मी थांबून हळूहळू चालतोय आणि पुढे आपले सगळे फ्रेंड्स गेलेले. तर गाईज रस्ता पाहू शकता, रस्ताच नाही पण मग रस्ता शोधत शोधत आम्ही चाललोय. सो पोरं तर गेले पुढे. हाईट तुम्ही पाहू शकता खूप उंचीवर आम्ही आलोय ना, अजून खूप वरती जायचंय. असा रस्ता आहे.
तर गाईज आपण लय वर आलोय आणि खूप दम लागलाय, खूप हाईटवर आलोय आपण, पाहू शकता तुम्ही. आणि बाकीचे मुलं गेले वर, एक जण खाली, त्याची वाट पाहत थांबलोय मी. आणि दम लागलाय, काय माहीत पूर्ण आपला व्लॉग होतो का नाही. आणि ऊन पण आल्यामुळे आता गेलंय, पण उन्हामुळे जास्त दम लागतो. सो जाऊ आपण वरती आता. तर गाईज आपण पहिला टप्पा पार केला आहे आणि आता थोडं चढायचं, आता पायऱ्या आलेल्या आहे प्रॉपर. आणि वरती मग थोडं प्लेन आहे, प्लेन सरफेस आहे आणि आपल्याला मग तिकडे जायचं आहे, तिकडे मंदिर आहे मार्कंडेय ऋषींचं. सो जाऊ. चढायला अवघडच आहे तसं, पण भारी क्लायमेट तुम्ही पाहू शकता. आणि इकडनं पण एक रस्ता आहे, पण तो थोडा अवघड आहे. आणि अवघड आणि सोप्यामधलं आम्ही काय सोपंच सिलेक्ट करतो. सो आपण इकडनं जाऊ, कारण सोप्याने वेळ कमी लागतो आणि आम्ही वेळेला महत्त्व देतो. Time is money, don't waste your time.
थंड थंड पाणी आहे ना इथं. अरे जाऊन म्हणेल पब्लिक एवढं बरं सोपं वाटतंय रे तुला ते. अरे मजा खरं.
तर गाईज इकडे पाणी वाहत आहे डोंगरातून आणि खेकडा आहे, तर नीरज खेकडा धरणार आहे.
थांब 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 थांब, जाऊ नको जाऊ नको. हम्म, बस आता चाल. ए, त्याला पाण्यात काढून जाऊ.
आता आपण परत जाऊ वरती, थोडंच ट्रेकिंग राहिले आता. आपण अर्धा रस्ता पार केला आहे आणि जेवण वगैरे केलं, आता थोडी एनर्जी भेटली, सो जाऊ. तर गाईज विनायक माळी तुम्हाला माहीत असेल, त्याचा डुप्लिकेट आहे हा आमचा मित्र, याला आम्ही विनायक माळी लाईट असं म्हणतो. तर याला कुठे बी जाताना आम्ही फिरायला घेऊन जातो. आणि पाहू शकता तुम्ही,
अरे अहो, पहिले आदळ.
आणि पाहू पाहू शकता तुम्ही मुलं पडताय, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे जपून चाललं पाहिजे. चढताना का चढताना काळजी घ्यायची. बिस्किट खाता खाता पडून गेले ते, सो काळजी घ्यायची. आणि पाणी पण वाहत आहे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक चढा, बी केअरफुल.
नीरज बाबांशी संवाद साधतोय.
आम्हाला रस्त्यात एक बाबा भेटले, त्यांनी आम्हाला रस्ता दाखवला. तो रस्ता रामकुंडाकडे जातो आणि पाहू शकता तुम्ही सगळं प्लेन सरफेस आहे, पण चालायला अवघड आहे पावसाळ्यात, कारण या गवतामध्ये पूर्ण चिखल झालेला आहे. सो आता थोडंच राहिलं, पोचू. आपल्या वरती पण जायचं आहे आणि आधी आपण रामकुंडाकडे जाऊ.
तर गाईज आधी आम्ही प्रदक्षिणा मारतो आणि वर आपण मग ऋषींच्या मंदिराकडे जाणार आहे. तर वरती मंदिर तुम्ही पाहू शकता आणि समोर कळवण तालुक्याची ओळख असलेला सप्तशृंगी मातेचा गड आहे, तो पण इथून पूर्ण दिसतो. तर गाईज परत पडता पडता वाचलाय आपला एक मेंबर. सो इकडे छोटा धबधबा आहे, मिनी धबधबा.
बंद कर रे. बंद कर परत.
तर मित्रांनो आपण प्रदक्षिणा मारताना बॅक साईडला आलेलो आहे मार्कंड ऋषींच्या पर्वताच्या. तर इथून सप्तशृंगी गडाचा व्ह्यू एकदम क्लिअर दिसतो. कळवण तालुक्याची ओळख असलेला सप्तशृंगी मातेचा हा गड आहे. तर गाईज आम्हाला वाटतं आत्ताच संपेल तेव्हाच संपेल, पण रस्ता संपतच नाही. हा पाहू शकता तुम्ही रस्ता. तर गाईज आता थोडंच राहिलंय, इथून जायचंय कडेकडेने वरती आता पोचूच. आणि मध्ये थोडे माकडे होते त्याच्यामुळे आपल्याला व्लॉग कंटिन्यू ठेवता नाही आला. पळत पळत आलेलो आहे, त्यांना बिस्किट वगैरे देऊन दिले आणि पळत आलो आहे. तर ठीक आहे, वरचं पाहू आता आपण वरती पोचलो. तर फायनली आम्ही वरती पोचलो आहे आणि तुम्ही पाहू शकता उंची. आणि आता आम्ही टॉपला आहे, इकडे मंदिर आहे ऋषींचं, आपण दर्शन घेऊ आणि जाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तर गाईज आपलं दर्शन झालंय, आता आपण उतरतोय. आणि इकडे गणपतीची मूर्ती, गणपतीची मूर्ती पाहू शकता सुंदर अशी. आणि आता आपलं दर्शन झालंय, आता आपण उतरू. हा गड खूप अवघड असल्यामुळे चढताना उतरताना त्याची काळजी घ्यायची. कुठे पण सेल्फी वगैरे काढू नका, जेणेकरून काही ॲक्सिडेंट होणार नाही. बाय. व्लॉग आवडला असेल तर लाईक करून द्या. बाय.